आज संपूर्ण जगामध्ये, फक्त भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदींना एक यशस्वी पंतप्रधान म्हणून पाहिलं जातं. ज्या नरेंद्र मोदींनी पाचशे वर्ष हिंदूंच्या भावनेची कदर ठेवत पाचशे वर्षाचा जुना मसला अस्तित्वातच ठेवला नाही, राम मंदिरची उभारणी करून हिंदू बांधवांच्या मानसन्मानाचा विचार करून हिंदू भावनेचा आदर करून राम मंदिरची भव्य निर्मिती आपण आपल्या सग डोळ्याने बघितलं. संपूर्ण देश भगवामय आणि राममय झाला. याला कारण नरेंद्र मोदींची चाणक्य नीती, कूटनीती, त्यांची काम करण्याची पद्धत, एक तरफ एक एकीकडे विश्व विकास आणि एकीकडे धर्म याचं समतोल ठेवून त्यांनी देशाला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलंय. अशा पंतप्रधानाचे काम करण्याची पद्धत देशाला मजबूत करणार आहे. देश संपूर्ण जगामध्ये एक अतिशय चांगला प्रगतशील देश म्हणून करण्याची ताकद आणि करण्याची हिंमत नरेंद्र मोदींच्या मध्ये आहे. आम्ही सगळ्यांनी त्यांचा हात बळकट केलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्षानंतर एक स्वच्छ प्रतिमेचा अठरा अठरा तास काम करणारा, स्वतःसाठी नाही तर संपूर्ण देशासाठी जगणारा पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे. आणि ही पुण्याई आपल्या पुण्य पूर्वजन्मीची समजून आम्ही सगळ्यांनी, आम्ही दुसरं काय करायचं नाही. आम्हाला या देशाच्या घटनेने दिलेलं एक मताचं जो अधिकार आहे त्याचा सदुपयोग करायचा आहे. अहो तुम्ही आम्ही बघितलं, एका तंबूत बसलेला भगवान श्रीराम तुमच्या एका मतानं आलिशान मंदिरात आलाय. ही किमया तुमच्या एका मताची आहे. मग ते मत कुणाला द्यायचं? या भारत देशातल्या हिंदू भावनेचा आदर करणाऱ्या पंतप्रधानाला की हिंदू भावनेच्या विरोधात काम करणाऱ्या काँग्रेस सरकारला? कारण कर्नाटकमध्ये हिंदू मंदिरावरती टॅक्स बसवून पैसा वसूल करण्याचा एक उद्योग सुरू झालाय. एकीकडे फुकट देतो म्हणून सांगायचं, कर्नाटकाला कर्जाच्या खाईत ढकलायचं आणि दुसरीकडे मात्र हिंदूंच्या मंदिरावरती टॅक्स बसून तोच पैसा परत एकाच समाजाला द्यायचं. हे काय मुख्यमंत्री पदाचं किंवा नेत्याचं लक्षण आहे काय? आईचा रोल करायचा असतो नेत्याला. आई सगळ्या मुलांना समान बघते बाबा, फक्त एकाच मुलाला प्रेम करण्याची पद्धत आईची नसते. आणि मुख्यमंत्री असू दे, प्रधानमंत्री असू दे, त्यानं आईच्या रूपात काम करावं. आणि माझा तुमचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आईचं काम करतोय, जो सगळ्या लेकरांना एक नजरेनं बघून देशाला उंचीवरती घेऊन जातोय. मग त्या नरेंद्र मोदीचा हात बळकट करण्याची जबाबदारी आमची तुमची नाही का? मग आम्हाला करायचं काय आहे? फक्त एक मत मोदींच्यासाठी. येणारी लोकसभा नरेंद्र मोदींची आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सिद्धरामय्यांचं सरकार आहे. ते सिद्धरामय्यांचं सरकार एका जातीसाठी काम करतं, एका समाजाला डोक्यावर घेताना एका मोठ्या हिंदू समाजाच्या भावनेच्या बरोबर खेळण्याचं काम करतं. अशा सिद्धरामय्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची जबाबदारी समस्त कर्नाटकातल्या मतदार बांधवांची आहे आणि मला मतदातांची जागृता याची कल्पना आहे. येणाऱ्या निवडणुकीत निश्चित कर्नाटकामध्ये परत परिवर्तन होणार आहे. नरेंद्र मोदी सारख्या देशभक्त पंतप्रधानाचा हात बळकट करण्याचं काम कर्नाटकातली जनता करणार आणि नावात सिद्धरामय्या आहे पण काम मात्र टिप्पू सुलतानचं करणाऱ्या सिद्धरामय्याला घरी बसवण्याची योजना येणाऱ्या निवडणुकीत कर्नाटकची जनता निश्चित करेल.